दर्जेदार शेती अवजारे आणि दमदार विश्वास म्हणजेच माऊली इंजिनिअरिंग वर्कशॉप.
उमराणे येथील ग्रामहितवादी संघटनेतर्फे सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न. 100हून अधिक कलाकारांनी सादर केला कलाविष्कार. महाशिवरात्र यात्रोत्सवानिमित्त येथील स्वर्गीय रंगनाथ देवरे प्रणित ग्रामहितवादी युवक संघटनेतर्फे आयोजित करण्यात आलेला कला सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिवसेनेचे जिल्हा उपप्रमुख देवानंद वाघ हे होते. संघटनेचे प्रेरक स्वर्गीय रंगनाथ देवरे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ गेल्या 23 वर्षापासून दर महाशिवरात्रीला सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केला जातो. त्या अनुषंगाने यावर्षीही हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात 100हून अधिक स्पर्धकांनी सहभाग घेऊन आपल्या अंगी असणारा कलाविष्कार प्रेक्षकांसमोर सादर केला. कार्यक्रमाचे उद्घाटन युवा उद्योजक कैलास देवरे यांच्या हस्ते करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून बाजार समितीचे सभापती प्रशांत देवरे, माजी सभापती विलास देवरे, व्यापारी असोसिएशनचे जिल्हाध्यक्ष खंडूकाका देवरे, गजानन पतसंस्थेचे अध्यक्ष संजय खंडेराव देवरे, पंचायत समिती सदस्य धर्मा देवरे, सरपंच सौ कमलताई देवरे, मालेगाव शेतकी संघाचे अध्यक्ष संदीप देवरे, उपसरपंच भरत देवरे, सचिन नितीन जाधव आदींसह माजी सरपंच प्रकाश ओस्तवाल, दिलीप नाना देवरे, सुनील दत्तू देवरे, सुभाष कारभारी देवरे, बाळासाहेब देवरे, कांदा व्यापारी संतोष बापना, प्रवीण बापना, प्रकाश देवरे, विनोद हिरे, सुभाष गायकवाड, सचिन देवरे, विनोद पाटणी, डॉक्टर प्रकाश मोदी, उत्तम देवरे, शकील शेख, मोहन अहिरे, अंबादास मांडवडे आदी उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचा संघटनेच्या वतीने पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. स्पर्धात्मक कार्यक्रमाचे परीक्षक म्हणून शिक्षक RY Kuwar यांनी काम पाहिले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी संघटनेचे अध्यक्ष भगवान देवरे, संभाजी देवरे, गोरख देवरे, अविनाश देवरे, राजेंद्र देवरे, प्रवीण देवरे, सुयश देवरे, संदीप पगारे, अर्णव देवरे, यश देवरे आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजेंद्र निळकंठ देवरे यांनी केले. S9TV न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
स्वागतं स्वागतं मन की वीणा से गुंजित ध्वनि मङ्गलम्। स्वागतं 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 स्वागतं। सा रे गा म ग म ग रे म ग म ग रे नि सा रे ग रे ग रे सा ग रे ग रे सा सा रे गा म ग म ग रे म ग म ग रे नि सा रे ग रे ग रे सा ग रे ग रे सा. कैसा पावन सुहावन समय आज है, आप आए अतिथियों के सरताज है। कैसा पावन सुहावन समय आज है, आप आए अतिथियों के सरताज है। देव की भांति पूजन करे आज हम। स्वागतम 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 स्वागतम। देव की भांति पूजन करे आज हम। स्वागतम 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 स्वागतम। मन की वीणा से गुंजित ध्वनि मङ्गलम्। स्वागतम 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 स्वागतम।
आणि कला आपल्या इथे सादर केली जाते. फार आनंद होतो उमराण्याच्या कार्यक्रमांना आवर्जून हाजरी लावण्याचा. या मला संदीपजी देवरे आले की त्यांनी सांगितलं, साहेब तुम्ही नक्की येणार का? भगवानजी देवरे मला बोलले की येणार का? म्हटलं मी येणारच. उमराणीचा कार्यक्रम मी सहसा टाळत नाही, कारण एक वेगळा आनंद या उमराणेकरांमध्ये येण्याचा असतो. पोलीस स्टेशन देवळा नेहमीच उमराण्याच्या विविध कार्यक्रमामध्ये सहभागी असणार आहे. यापुढेही आज मला इथे बोलवलं, आयोजकांनी सांगितलं की दोन शब्द, दोन शब्द, दोन शब्द, परंतु मी शब्दांची मर्यादा ओलांडली असेल, परंतु एवढा मोठा महिला वर्ग समोर असताना मार्गदर्शन करण्याची, हितगुज करण्याची संधी मी सहसा सोडत नाही, परंतु कार्यक्रमाची पुढची रूपरेषेचा विचार करता इथे थांबतो.
अर्पित सुमन आज हम. स्वागतम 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 करते हैं तुमको अर्पित.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.